विद्यालयामध्ये मराठी भाषा गौरव दिन हा साजरा करण्यात आला. मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिन हा साजरा करण्यामागचे कारण म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी विष्णू वामन शिरवाडकर शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. मित्रांनो, त्यांनी मराठी भाषेसाठी केलेलं विपुल लेखन, मराठी भाषेच्या विकासासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, त्यांचे योगदान, याच्या योगदानामुळे त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जी भाषा वापरतो, आपण आपली मातृभाषा सोडून जास्तीत जास्त परकीयच शब्दांचा वापर करीत असतो. परंतु त्या परकीय शब्दांचा वापर न करता आपण आपल्या मातृभाषेचे म्हणजेच मराठी भाषा ह्या शब्दांचा जास्तीत जास्त वापर करून आपल्या मराठी भाषेचा गौरव आपल्या ह्या बोलण्यातून दिसला पाहिजे, नाहीतर हा कार्यक्रम साजरा करण्यातून. परंतु आपण काय करत आहोत, जास्तीत जास्त परकीय भाषांचाच वापर करत आहोत. म्हणजेच दोन तीन भाषांचं एकत्रित करून मि मिश्रण करून आपण दैनंदिन जीवनात शब्द वापरत आहोत. परंतु तसे न करता आपण दैनंदिन जीवनात ही आपली मातृभाषा ही बोलली पाहिजे, चालली पाहिजे. आणि मराठी भाषा हे आपला गौरव आहे, ज्ञानभाषा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.